महाराष्ट्रात सत्ताधारी महायुतीत म्हणजे एकीकडे एकनाथ शिंदे यांची शिवसेना आहे, दुसरीकडे भाजप आहे, एनसीपी आहे, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादांची राष्ट्रवादी काँग्रेस आहे, या तिघांमध्ये अंतर्गत तणावाची ठिणगी पडली असल्याचे सध्या चित्र दिसू लागले. एकीकडे भाजपने शिवसेना शिंदे गटचे आमदार योगेश कदम यांना निलेश घायवळ या प्रकरणावरून अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला, असे आरोप देखील झाले की त्यामध्ये भाजप देखील योगेश कदम यांच्यावरती टीका करते. तर दुसरीकडे शिंदे गटाचे नेते रवींद्र धंगेकर यांनी देखील भाजप खासदार मुरलीधर मोहोळ यांच्यावर जैन बोर्डिंग हाऊसच्या जमीन घोटाळ्याबाबत जोरदार हल्लाबोल केला होता. आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी धंगेकरांना शांत करण्याचा प्रयत्न देखील या दरम्यान केला, तरी ते थांबले नाहीत. म्हणजे अगोदर जेव्हा चंद्रकांत पाटील यांच्यावरती ते हल्लाबोल करत होते तेव्हा महायुतीत दंगा नको अशा प्रकारे एक धंगेकरांना समजावण्याचा एकनाथ शिंदे यांनी प्रयत्न केला, मात्र तरी ते देखील थांबले नाही. आता हा राजकीय बदला आहे एकमेकांमध्येच महायुतीमध्ये की एक सत्ता संघर्षाची ही नवी सुरुवात आहे असा प्रश्न उपस्थित होऊ लागला. नक्की आता असं का म्हणता येतंय की महायुतीत अंतर्गत कलह सुरू झालाय, त्याचे कारण काय असू शकतात हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओंकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. सर्वप्रथम एक शिंदे गटाचे आमदार जे आहेत योगेश कदम यांच्यावर भाजप आणि विरोधकांनी शस्त्र परवान्याच्या प्रकरणात एक हल्लाबोल केला होता की योगेश कदमांनी जे सचिन घायवळ आहेत, निलेश घायवळ याचे भाऊ, त्यांना शस्त्र परवाना दिला, यावरून त्यांच्यावर हल्लाबोल केला होता. कदमांची भूमिका यावरती नक्की काय होती असे प्रश्न भाजपकडून देखील विचारण्यात आलेले. आता हे प्रकरण उघडकीस आल्यानंतर रामदास कदम यांचे जे सुपुत्र आहेत योगेश कदम ते चांगलेच अडचणीत सापडले. विरोधकांसह भाजप नेत्यांनीही या मुद्द्यावरून शिंदे गटांवरती टीका जी होती ती केली, ज्यामुळे महायुतीत तडजोड निर्माण झाली. कदमांनी नऊ ऑक्टोबरला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची देखील मग भेट घेतली. ही भेट तब्बल चाळीस मिनिटे चालली, ज्यात कदमांनी आपली भूमिका जी आहे ती एकनाथ शिंदे यांच्यासमोर मांडली. त्या दरम्यान जर चुकीचं काही केलं नसेल तर घाबरू नका, विरोधकांना जसाच तसं उत्तर द्या अशी अशी सूचना जी आहे ती एकनाथ शिंदे यांनी योगेश कदम यांना मग नंतर दिल्याची माहिती देखील समोर आली. आता हे प्रकरण महायुतीत जे समतोल नाहीये अशा प्रकारचं एक वातावरण आहे हे स्पष्टपणे दाखवून देत होतं. यातच जिकडे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला अडचणीत आणण्याचा प्रयत्न होत होता, तर दुसरीकडे त्यांचे जे आमदार आहेत योगेश कदम त्यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न होत होता, तर दुसरीकडे शिवसेना शिंदे गटाचे नेते धंगेकरांनी देखील महायुतीतले जे नेते आहेत, भाजपचे खास करून नेते आहेत, त्यांच्यावरती हल्लाबोल करण्याचा एक सुरुवात केली. तिकडे जमीन प्रकरणावरून देखील मोहोळ यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न झाला, तर चंद्रकांत पाटील यांना निलेश घायवळ म्हणजे जे गुंड प्रकरण आहे पुण्यातलं त्यावरून अडचणीत आणण्याचा प्रयत्न धंगेकरांनी केला. नेमका हल्लाबोल काय केलाय हे सांगण्यापूर्वी तुम्हाला मी हे पुण्याचं जे जमिनीचं प्रकरण आहे ते अगोदर सांगतो. पुण्यातील शिवाजीनगर येथे जैन बोर्डिंग हॉस्टेलची एक जागा आहे. या जागेवरून तीव्र वाद निर्माण झाले होते. या परिसरात दिगंबर जैन आणि श्वेतांबर जैन अशा असे दोन समाज जे आहेत ते इकडे असल्यामुळे तिथे तसे दोन वसतिगृह देखील आहेत. एकोणीसशे अठ्ठावन्न साली हिराचंद नेमचंद दोशी यांनी समाजाच्या विद्यार्थ्यांसाठी या वसतिगृहांची उभारणी केली होती. अलीकडच्या काही महिन्यात या जागेवर नवीन विकास प्रकल्प राबवण्याचा एक विश्वस्तांचा जो प्रस्ताव होता त्यावरून मग वाद निर्माण झालेला. हे होते ते एक जमीन प्रकरण. आता काही समाज बांधवांनी या विकास योजनेला विरोध दर्शवला, मात्र अलीकडेच ही जागा परस्पर विक्री केल्याचा गंभीर आरोप जैन समाजाकडून करण्यात आला. त्यात समाजाच्या म्हणण्यानुसार धर्मदाय आयुक्त कार्यालयाने या जमीन विक्रीस मंजुरी देताना संबंधित नियम आणि कायद्यांचं उल्लंघन करत हा व्यवहार जो आहे तो गोखले कन्स्ट्रक्शन कंपनीचा सहभागात एक झालेला आहे, त्याचा सहभाग देखील या व्यवहारामध्ये होता असं म्हटलं गेलं. त्या कंपनीचे संबंध खासदार मुरलीधर मोहोळ यांच्याशी असल्याचा आरोपही करण्यात आला. गोखले कन्स्ट्रक्शन बरोबर मुरलीधर मोहोळ यांचा संबंध आहे असा मग नंतर आरोप झाला. ravindra dhangekaraंनी याच प्रकरणावरून एक्सवर म्हणजे पूर्वीच्या ट्विटरवर एक पोस्ट शेअर करत म्हटलं की मुरलीधर मोहोळ यांचा एक जुना व्हिडिओ देखील त्यांनी तो टाकला आणि ट्विटमध्ये म्हटलं की कंपनी गोखलेंची कमी यांचीच जास्त दिसते, यांचीच म्हणजे मोहोळांची, कारण हे महाशय अगदी फ्लॅट दाखवण्याच्या जाहिराती देखील स्वतःच करायचे. तसेच पन्नास टक्के भागीदार म्हणजे कंपनीचा निम्मा मालक असतो. उगीच मंत्रिपदाच्या नियमामुळे मंत्रिपद मिळाल्यानंतर सहा महिन्यांनी जड अंतःकरणाने हे कंपनीतून बाहेर पडले. बरं, खरंच बाहेर पडलेत की फक्त कागदपत्री बाहेर पडलेत हे देव जाणे, असा प्रश्न त्यांनी एक उपस्थित केलाय. कारण मोहोळांचे पन्नास टक्क्यांचे शेअर्स कुणाला दिलेत याबद्दल कोणतीही माहिती त्यांनी दाखवलेली नाहीये असं देखील धंगेकर त्यांच्या ट्विटमध्ये म्हणतात. त्यामुळे कंपनीच्या भविष्यातील तीस हजार कोटीच्या फायद्याच्या प्रोजेक्टमध्ये यांची इन्व्हॉल्वमेंट नसणार का? काय वाटतं कुशाल पुणेकरांना तुम्ही वेड्यात काढताय का, असा प्रश्न देखील मग रवींद्र धंगेकर यांनी विचारला. आता धंगेकरांनी मोहोळांना दरोडेखोर आणि हतबल म्हणूनही चित्रित केलंय. मात्र मोहोळांनी प्रत्युत्तर देत म्हटलं, मी भेट मी शेती व्यवसाय करतो, मी दोन ठिकाणी कन्स्ट्रक्शनचा व्यवसाय करतो, गेले पंधरा ते वीस वर्षात मी वेगवेगळ्या ठिकाणी बांधकाम व्यवसाय करतोय. एक राजकारणी माणसाने व्यवसाय करू नये का, मला काहीही लपवण्याची गरज नाहीये, असं देखील मोहोळ म्हणताय. आता या जैन बोर्डिंगच्या ट्रस्टींनी सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये ही जमीन विकासकाला देण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर अनेक वर्तमानपत्रात या संदर्भातील त्यांनी टेंडर नोटीस देखील दिली होती. त्यानंतर ही सर्व प्रक्रिया झाल्यानंतर गोखलेंनी ही जमीन आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मध्ये घेतली. म्हणजे तुम्ही पाहिलं तर हा व्यवहार कधी झाला तर आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मध्ये, आणि मी बाहेर कधी पडलो तर दोन हजार चोवीस मध्ये. मग माझा या विषयाशी संबंध कुठे आला असं स्पष्टीकरण मोहोळ यांनी दिले. आता मोहोळ यांच्या प्रकरणाआधी जे घायवळ प्रकरण होतं त्यावरून धंगेकर यांनी भाजप नेते चंद्रकांत पाटील यांच्यावर देखील टीका केली होती. त्यावेळी महायुतीत दंगा नको असं शिंदेंनी धंगेकरांना समज दिली. अजितदादा म्हणाले, धंगेकर यांना अजून कळत नाहीये, ते काँग्रेस सोडून शिंदे यांच्या पक्षात आलेत, ते महायुतीत आहेत, आता हे त्यांनी समजायला हवं, अशी सगळी टीका जी आहे ती अजितदादांनी देखील एक केलेली होती. मात्र त्या समजनंतर म्हणजे एकनाथ शिंदे यांनी देखील सांगितल्यानंतर धंगेकर आता मोहोळ यांना देखील पुन्हा शिंगावर घेत आहेत. धंगेकर हे मार्च दोन हजार पंचवीस मध्ये काँग्रेस सोडून शिंदे गटात सामील झाले. त्यानंतर ते शिंदे गटाचे पुण्यातील प्रमुख चेहरा ठरले. पण आता महायुतीतील मित्रपक्ष भाजपवरच एक हल्ला जर करत असतील अशा प्रकारे ज्या प्रकारे धंगेकर करतायत, त्यामुळे हा अंतर्गत कलह महायुतीसाठी धोकादायक ठरू शकतो असे राजकीय विश्लेषक सांगतात. शिंदे गटाला पुण्यात मजबूत आधार मिळवायचा असल्यास धंगेकरांची आक्रमकता शिंदेंना उपयुक्त ठरेल असं देखील एकीकडे काहींचं म्हणणं आहे. पण यामुळे भाजपशी संबंध बिघडू शकतात. उपमुख्यमंत्री शिंदे यांना आता या दोन्ही बाजू ज्या आहेत ते सांभाळावे लागतील. जर शिंदेंना पुण्यामध्ये वर्चस्व पाहिजे तर तो चेहरा ऍक्टिव्ह पाहिजे, तर कुठेतरी जे टीका करतायत त्यांना त्याचं समर्थन देखील करावं लागेल, अन्यथा येत्या महानगरपालिका निवडणुकीत हा कलह अजून देखील वाढू शकतो असं देखील म्हणणं आहे आणि त्याचा मग फटका जो आहे महायुतीला देखील महागात पडू शकतो. आता एकनाथ शिंदे यांना ठरवायचंय की धंगेकरांना अटॅक करून द्यायचंय, म्हणजे ज्या प्रकारे ते टीका करतायत ते अटॅकिंग करून द्यायचंय की नाही करून द्यायचंय. आता यामुळे पुढे काय होतं, महायुतीत हा कलह, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत आहेत तर त्यावेळेला कसा एक त्याचा रूप असेल, तिथे वातावरण कसं असेल हे बघण्यासारखं असेल. दरम्यान तुम्हाला काय वाटतं, तुमचे कमेंट्स देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा, कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.